सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
रक्तामांसाच्या शरीराला जाणीवांचा बहर म्हणजे गझल - सुधाकर इनामदार. रक्तामांसाच्या शरीराला जाणीवाचा बहर म्हणजे गझल असते. शेरामध्ये वैश्विकता येत असते. गझल हा अभ्यासाचा भाग आहे. आपण जळलो तर भोवताल उजळत असतो, या विचाराने गझलकार जळत असतो, असं प्रतिपादन गझलकार सुधाकर इनामदार यांनी केले. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या संस्थेच्या पलूस शाखेच्या वतीने आयोजित तिसऱ्या वाचन कट्टा या उपक्रमातील पुस्तकावरील परिसंवादात ते बोलत होते. आंधळीचे गझलकार शिराज शिकलगार यांच्या दिवाणे सिराज या गझल संग्रहावर हा परिसंवाद संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर बी एन पवार तर प्रमुख पाहुणे म्हणून कादंबरीकार रवी राजमाने उपस्थित होते. यावेळी सुहास पुदाले, प्राचार्य तानाजी चव्हाण, कवयित्री Vasanti Meru, doctor R P Sawant, B R Patil, Shantinath Mangle, Jayant Awate, Shrikant Mane, Pandurang Pudale, Sunil Pudale, Sandeep Najare, Satyendra Kamat, Suresh Chavan, Yashwant Chavan, J D Pawar, Ashok Pawar, Chandrakant Velhal, Ashok Kadam, Popat Patil, Sarjerao Mane, Ankush Mane, Hasan Shikalgar, Mufti Mohammad, Yashwant Mane उपस्थित होते. प्रास्ताविक शांतीनाथ मांगले यांनी केले. परिचय जयवंत आवटे यांनी करून दिला. सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर संपतराव पार्लेकर यांनी केले.
होतो की गझलला कवितांची कविता म्हणतात. लोकांचं म्हणजे कवितेपेक्षा वेगळं काहीतरी गझल आहे असं वाटतं लोकांना. कवितांची कविता म्हणजे गझल खूप मोठी आहे असं नाही, तर कवितांची कविता म्हणजे सात कवितांची कविता आहे, आठ कवितांची एक कविता. मग त्यात वापरलेलं वृत्त, वृत्त म्हणजे बहर, उर्दूमध्ये बहर म्हणतात, मराठीत वृत्त असं म्हणतात. पहिल्या दोन ओळींना मतला असं म्हणतात, शेवटचा शेर असतो त्याला मक्ता असं म्हणतात. जर त्या गझलकारानं आपलं नाव त्याच्यामध्ये घातलं, जसं तुकारामांच्या अभंगामध्ये तुका म्हणे येतं शेवटी, हा त्या अभंगाचा मक्ता झाला. मी हे लिहिले, जसं लिहिले तसं तुमच्या समोर ठेवले, त्याची पूर्ण जबाबदारी माझी आहे, हा त्याचा अर्थ असतो. मक्ता लिहिण्याची एक म्हणजे पद्धत नव्हे, ही जबाबदारी घेण्याची एक पद्धत असते. त्यानंतर मध्ये शेर असतात दोन दोन ओळीचे, त्याला मराठीमध्ये सुरेश भटांनी द्विपदी असं नाव दिलं. मला यांच्याकडे पाहिल्यानंतर मोरोपंतांची आठवण आहे. सतराशे अठ्ठावीस सत्तावीसचा काल.